MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
हजारोच्या संख्येने धनगर समाज जिल्हा आहे.
गेली पंच्याहत्तर वर्ष झालं महाराष्ट्र सरकार धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करत नाही. काकासाहेब कालेलकर यांच्या आयोगाच्या अनुसार अनुसूचित जातीच्या छत्तीसाव्या क्रमांकावर धनगर समाजाची नोंद असताना देखील महाराष्ट्रातलं सरकार हे धनगर समाजासोबत नेहमीच दुजाभाव करत आहे. एका समाजाला एक न्याय आणि दुसऱ्या समाजाला दुसरा न्याय असा प्रकार आहे. हे जर सरकार गर्दी दाखवून आणि अडवणूक करूनच आमच्या जर भावना त्यांना समजत असतील तर धनगर समाजाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही.
तर आता तुम्ही जरा आपले राम जवान सर पण आहेत, त्यांना पण आपण हे करू.
महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाज बांधवांनी आज जालन्याच्या भूमीमध्ये आदरणीय दीपक भाऊ बोराडे यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी एल्गार मेळावा बीडच्या भूमी या ठिकाणी जालन्याच्या भूमीमध्ये स्वीकारलेला आहे. आमची धनगर समाजाची मागणी गेल्या सत्तर वर्षापासूनची आहे, धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी. आज विरोधक असू द्या ना सत्ताधारी असू द्या, प्रत्येकाने फसवण्याचं काम केलंय. आज आम्हाला एवढंच सांगायचं आहे, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, देवेंद्र फडणवीस साहेब, उद्धवराव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब, अजितदादा, एकनाथ शिंदे साहेब, सगळेच पक्ष, आम्हाला तुमची हात जोडून विनंती आहे, जर धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सत्ताधारी असू द्या आणि विरोधक असू द्या, तुम्ही जर लवकरात लवकर भूमिका नाही घेतली तर महाराष्ट्रातला धनगर समाजाची पोरं येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाहीत. सत्ताधारी असू द्या आणि विरोधक असू द्या, सगळ्यांनी फसवण्याचं काम केलंय. येणाऱ्या काळात धनगर समाजाची तरुण पिढी हा अन्याय आणि अत्याचार हा सहन करणार नाही आणि प्रत्येक आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. एवढाच हा धनगर समाजाच्या वतीने आज इशारा आम्ही या ठिकाणी देत आहोत.
म्हणताय देत नाही, कोण म्हणताय देत नाही. एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.